राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Bharat हा एवढा शांत शांतिप्रिय देश आहे आणि तसंच ह्या भारतातली लोकंसुद्धा एवढी थंड पडलेले, शंड झाल्यासारखे झालेले आहेत. मी तुम्हाला हे सगळं का बोलतोय? नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले. ज्या दिवशी शपथ घेत होते त्या दिवशी जम्मू काश्मीरमध्ये, काश्मीरमध्ये नाही जम्मूमध्ये, जे की जम्मू म्हणजे आपल्या सेफ झोन मानला जायचं. जेव्हा काश्मीरमध्ये काय आतंकवादी घटना व्हायची किंवा काश्मीरमध्ये काय प्रॉब्लेम व्हायचा त्यावेळेला तिकडची लोकं जम्मूमध्ये शिफ्ट व्हायचे. परंतु नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत होते त्याच दिवशी त्याच वेळेला जम्मूमध्ये आतंकवादी हल्ला झाला होता. तुम्हाला आठवतंय, बस आपले यात्री दर्शनासाठी चाललेले, दर्शनासाठी जाणाऱ्या बसवरती आतंकवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार केला होता. त्याच्यामध्ये आपले 9 ते 10 यात्री मृत्युमुखी पडले होते, बरेचसे जखमी झाले होते. एक महिना झाला नरेंद्र मोदी यांना शपथ घेऊन. आज 8-9 तारीख आहे जवळजवळ आणि एक महिन्याहून 2-4 दिवस वरती झालेले आहेत. तुम्हाला माहिती आहे, एका महिन्यामध्ये 5 ते 6 वेळा आतंकवाद्यांनी हल्ला केलाय. हा हल्ला भारताला दाखवण्यासाठी हल्ला नव्हता केला. हा हल्ला नरेंद्र मोदी यांचं सरकार किती कमजोर आहे आणि नरेंद्र मोदी यांचं सरकार कमजोर असल्यामुळे आमची काय वाकडं करू शकत नाही हे ठिचून नाकावरती केल्यासारखा हल्ला होता. आणि एवढे सगळे हल्ले झाल्यानंतर आज पुन्हा एकदा रात्री, काल रात्री kathua या जिल्ह्यामध्ये, जम्मूच्याच kathua या जिल्ह्यामध्ये आपल्या जवानांच्या गाडीवरती, पेट्रोलिंग करणाऱ्या एका गाडीवरती अंधाधुंद गोळीबार केला. ग्रेनेडनी पहिला ग्रेनेड फेकला, त्याच्यानंतर बऱ्याचशा मोठ्या प्रमाणामध्ये तिकडे आग लागली. आपले जे जवान जे होते ते जखमी झाले आणि जखमी असलेल्या अवस्थेमध्ये जवानांवरती जवळून गोळीबार केला. पहिला ग्रेनेड फेकला, ग्रेनेड फेकल्यानंतर ब्लास्ट झाला. ब्लास्टमध्ये आपले बरेचसे जवान हे जखमी झाले. त्याच्यानंतर गाडीच्या ड्रायव्हरला मारलं, म्हणजे आपले आर्मी जवानच होते ते, त्यांच्यावरती गोळीबार केला. त्यांचा जसा मृत्यू झाला तशी गाडी अचानक थांबली, ब्रेक टायरवरती गोळ्या मारल्या, पंक्चर झाली सगळ्या बाजूनी गाडी. आणि त्याच्यानंतर अत्यंत जवळ येऊन, गाडीच्या जवळ येऊन 3 ते 4 आतंकवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार केला. त्याच्यामध्ये 5, एक ऑफिसर सहित 4 जवान शहीद झालेले आहेत आपले, म्हणजे ऑलमोस्ट 5 कॅज्युअलिटी झालेले आहेत, 5 जण आपले शहीद झालेत आणि 5 हे एक्स्ट्रीमली लेवलला ॲडमिट आहेत हॉस्पिटलला. खूप भयानक प्रमाणात त्यांना दुखापत झालेली. जे शहीद झालेले आहेत त्यांच्या आत्म्याला शांती लाभो एवढीच मी प्रार्थना करतो. जे हॉस्पिटलाइज आहेत त्यांना लवकरात लवकर त्यांना यश मिळो, त्यातून बाहेर पडू दे आणि ते बरे व्हावेत ही मी देवाकडे प्रार्थना करतो. पण हा विषय मित्रांनो प्रार्थना करण्या इतपत आणि भावपूर्ण श्रद्धांजली आणि आदरांजली देण्या इतपत राहिलाय का खरा? खरं तर तुम्हाला सांगू का मित्रांनो, वाईट एका गोष्टीचं वाटलं यार, ज्यावेळेला हा हल्ला झालेला ऐकून, जवान शहीद झालेला ऐकून जेवढं वाईट वाटलं त्याच्यापेक्षा 10 पटीनं जास्त वाईट यावेळेला वाटलं ज्यावेळेला मी राजनाथ सिंग यांचं ट्विटरवरती, त्यांनी एक्सवरती ट्विट केलं.
ते ऐकून फार वाईट वाटलं. राजनाथ सिंग म्हणजे यार भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते आहेत, नरेंद्र मोदींपेक्षाही ते सिनियरिटीनं जास्त आहेत. आणि अशा व्यक्तीनं असं ट्विट करणं, मी ते ट्विट तुम्हाला दाखवून देईल आपल्या स्क्रीनवरती, एका साईडला, ह्या साईडला, लेफ्ट साईडला माझ्या ते ट्विट तुम्हाला वाचायला भेटून जाईल. खरोखर यार मित्रांनो, एखादा रक्षामंत्री एवढा साध्या सरळ भाषेमध्ये किंवा एवढा शांत उत्तर देऊ शकतो एवढा मोठा हल्ला झाल्यानंतर, हे अनएक्सेप्टेड आहे कमीत कमी मोदी सरकारमध्ये तरी. कारण मोदी सरकार यासाठीच ओळखलं जातं की त्यांनी एक नवीन शब्द उदयास आणला होता आणि त्या शब्दाला ते जागले देखील होते, घर में घुसके मारेंगे. परंतु नरेंद्र मोदी यांनी शपथ घेतल्यापासून आज एक महिना झाला, एका महिन्यामध्ये 5 ते 6 वेळा आतंकवादी हल्ला झाला आणि त्यांनी चॅलेंज केलं नरेंद्र मोदी सरकारला की तुमचं तिसरी टर्मचं जे सरकार आहे ना, तुम्ही आमचं काहीही वाकडं करू शकत नाही, कारण तुम्ही कोणाच्या तरी खांद्यावरती हात ठेवून उभे आहात, तुम्ही अपंग आहात, तुमचं सरकार अपंग आहे, तुमचं सरकार स्वतःच्या पायावरती उभं नाहीये, ते कुणाच्या तरी दुसऱ्याच्या पायाचा सहारा घेऊन उभा आहे, खांद्याचा सहारा घेऊन उभा आहे. त्याच्यामुळं तुम्ही आमची वाकडं काही करू शकत नाही आणि हा आमचा तुम्हाला चॅलेंज आहे. म्हणून डिवच जाणून बुजून डिवचण्यासाठी त्यांनी शपथविधीच्या वेळेला हल्ला केला होता. एक महिना झाला, जसं आतंकवाद्यांना वाटलं असेल की हे आमचं काही उकडू शकत नाहीत, ह्या शब्दाला तंतोतंत भारतीय जनता पार्टीचं सरकार जागलेलं आहे. आणि खरोखर सांगतो, जे व्हिडिओ बघत असतील भारतीय जनता पार्टीचे कोण पदाधिकारी बघत असेल, कोणी बघत असेल, खरोखर सांगतो, भारतीय मतदार राष्ट्रीयता हा सर्वोच्च ठेवतो, त्याच्यानंतर धर्म, त्याच्यानंतर पक्ष, त्याच्यानंतर खालचे तुमचे सगळे नेते मंडळी आले. राष्ट्रीयतेला जर काही धोका निर्माण होत असेल, भले मग ते पंतप्रधान असू द्या, राष्ट्रपती असू द्या, नाहीतर एनी कोणी असू द्या, भारतीय जनता त्यांना अजिबात माफ करणार नाही. खरं सांगतो तुम्हाला, तुम्ही कमिटमेंट दिलेली की भारताची सुरक्षता मजबूत आहे आणि आम्ही घर में घुसके मारेंगे हा आमचा दावा आहे, आम्ही घरात घुसून मारतो लोकांना. आज हा बोटावर मोजणे इतपत डुकरांची अवलाद आपण म्हणू शकतो, हिजडे, कारण ते हिजडेच आहेत, नपुंसक आहेत, ते छक्केगिरी करतात, ते त्यांच्यामध्ये डायरेक्ट घुसून समोरासमोर भांडण करायचे आणि लढाई करायची हिंमत नाही, बांडगुळ आहेत ते. म्हणून ते 2-2 3-3 जण येऊन ते अचानक बेसावध असलेल्या सैनिकांवरती आपले हल्ला करतात. पण मला हे सांगा, हे जे पिसाळलेले कुत्रे आहेत ह्यांना मारण्यासाठी भारतीय सैन्याकडे काही औषध नाहीये का? खरंच भारतीय सैन्य एवढे कमजोर आहे का की या पिसाळलेल्या कुत्र्यांचा बंदोबस्त नाही करू शकत? डेफिनेटली नाही. भारतीय सेना ह्या पिसाळलेल्या कुत्र्यांचा जर बंदोबस्त करू शकते, पण हे कुत्रे जिथून पिसाळलेले कुत्रे जे बाहेर पडतायत ना, ह्यांचाही बंदोबस्त करू शकते. एवढी ताकद आहे भारतीय सेनामध्ये. फक्त वाट बघतायत त्या आदेशाची, जे 2019 ते 24च्या ह्या दरम्यान आदेश मिळत होते सैन्याला, तेच अपेक्षा करतायत भारतीय सेना या टर्ममध्ये, तिसऱ्या टर्ममध्ये.
आणि एक महिना झाला, रिझल्ट काय मिळत नाहीये भारतीय नरेंद्र मोदी सरकारकडून की आम्ही घर में घुसके मारेंगे. ह्याच्यावरती खूप वाईट वाटतंय, कारण ज्यांच्या घरातले शहीद झालेले आहेत ना, त्यांच्या घरामध्ये काय परिस्थिती निर्माण झालेली असेल तुम्ही फक्त विचार करा. एकही आपला सैनिक शहीद झाला नाही पाहिजे, तेही बेसावधपणे. कुठलेही युद्ध नाहीये हे, ह्याला युद्ध आपण म्हणू शकत नाही. आज हे 3-4 लोक डुकरं येऊन हल्ला करतात. आज ह्यांच्या पाठीमागे, ह्यांच्या हल्ल्यामध्ये आपले भारतीय जवान शहीद होतात, कित्येक जवान शहीद होतात, कित्येक जवान आपले जखमी होतात, त्यांचा आयुष्यभराचा प्रश्न निर्माण होतो. आणि ह्या 2-3 डुकरांना शोधण्यासाठी पुन्हा एकदा आपल्या भारतीय जवानांचे हजारो फौजी त्या डोंगराळ भागात, त्या जंगलाच्या भागामध्ये फिरतात. त्यांना एक एक्स्ट्रा कॅज्युअलिटी काय होण्याची भीती असते. प्लस आपलं मॅन पॉवर ते तेवढ्या प्रमाणात लागते. आपले तिकडं जे काही आर्मर्ड व्हॅन वगैरे कुठे होत्या? आता जो व्हिडिओ बघितला मी, ज्या गाडीवरती हल्ला झाला, अक्षरशः गाडीच्या आतमध्ये गोळ्या गेलेल्या आहेत, पत्र्याच्या स्टील बुलेट वापरलेल्या आहेत, त्याच्यामुळं गाडीच्या देखील गाडीला आरपार केलेल्या बुलेटनी. नरेंद्र मोदी सरकार, भाजप सरकार असेल, NDA सरकार असेल, खरं सांगतो, मनापासून सांगतो, एका भारतीयाच्या मनामध्ये प्रचंड प्रमाणात राग आहे, तीव्रता आहे आणि ह्या रागाला तुम्ही समजून घ्या. जर तुम्ही ह्या रागाला समजून घेतलं नाहीत तर जनतेला विद्रोह करायला भाग पाडू नका, कारण एका महिन्यामध्ये तुम्ही फक्त जम्मू काश्मीरमध्ये किती आपल्या सैन्यांची कॅज्युअलिटी झाली आणि आपले किती भारतीय सैनिक जवान शहीद झालेत तुम्ही फक्त चेक करा. आणि हे तुमच्याकडून अपेक्षित नाही आम्हाला. तुम्ही आम्हाला जे कमिटमेंट केलं की आम्ही घरात घुसून मारतो, आम्हाला अशा कारवाईची अपेक्षा आहे. एक दोन, मी तर काय बोलतो, झाडांच्या एक एक दोन दोन फांद्या ज्या आहेत ह्या फांद्या तोडण्यात काही अर्थ नाहीये. झाडाच्या मुळावरती घावच पडत नाहीये. ज्या वेळेला तुम्ही झाडाचं मूळ मुळासकट त्याला उकरून टाकाल ना, त्यावेळेला त्या झाडाला फरक पडेल आणि त्याच्यानंतर त्या झाडाच्या फांद्या वाढणं बंद होईल. मित्रांनो, याच्यावरती तुमचं काय मत आहे, तुमचं काय प्रतिक्रिया आहे, कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.